नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत वाटून डाळीचं बेसन. हे ना आमच्याकडे म्हणजे आमच्या गावाकडे ना हा एक जुना आणि पारंपरिक पदार्थ आहे. म्हणजे माझी आजी सासूबाई पहिल्यापासून करतात. मग तो कसा करतात मी तुम्हाला दाखवते. मी इथं काय केलं आहे, 4-5 तासाखाली ना हरभऱ्याची डाळ पाण्यात भिजत ठेवली होती. आता ही पाण्यात भिजत ठेवली, त्यातलं पाणी काढून टाकलं, परत एकदा स्वच्छ पाण्याने धुतली, पूर्ण पाणी निथळून घेतलेलं आहे. आणि आता ही डाळ ना मी मिक्सरच्या भांड्यात टाकते. आणि ही ना अशी जास्त पण पेस्ट करायची नाही, अशी ओबडधोबडच आपली जरा राहावी अशी अशी वाटून घेते. आणि याच्यातच ना आपल्या ह्या डाळीत वाटतानीच ह्याच्यात लसण सोललेला आणि हिरवी मिरची आपल्या ह्या डाळीतच टाकते. आणि हे मिक्सरवर ना मी दरदर असं फिरवून घेते आणि नंतर राहिलेलं बाकीचं साहित्य मी तुम्हाला नंतर दाखविते. नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत वाटून डाळीचं पिठलं म्हणजेच बेसन. मगाशी तुम्हाला दाखवलं मी. हे आपली 4-5 तास हरभऱ्याची डाळ भिजत घातली आणि त्या भिजलेली डाळ त्यातलं पाणी काढून स्वच्छ धुवून मिक्सरवर बारीक केली आणि त्याच्यातच हिरव्या मिरच्या 4-5 आणि थोडंसं लसूण टाकून अशी पेस्ट बनवून घेतली मी. आणि आता दुसरं साहित्य इथं 2 मोठे कांदे कट करून घेतले, तर कढीपत्ता, जिरी, लसण आपण डाळीत पण टाकला होता, नंतर फोडणीत पण टाकणार आहोत, म्हणून लसण असा बारीक कट करून घेतला आहे. मीठ, मोहरी, हिंग, हळद आणि कढईत तेल घेतले. तेल जरा जास्त घ्यायचं कारण आपण ही बेसन करताना पाण्याचा वापर करणार नाहोत, नुसत्या तेलातच ही बेसन आपण करणार आहोत, एकदम मोकळं सुटसुटीत, त्याच्यामुळं तेलाचं प्रमाण जरा जास्त घ्यायचं. आपण गॅसवर कढई ठेवली, आपलं तेल पण गरम झाले. आता ह्या गरम तेलात अगोदर आपण मोहरी टाकू. आपली मोहरी तडतडली की नंतर आपण कढीपत्ता टाकू. आपली मोहरी तडतडली, आता आपण कढीपत्ता टाकू. नंतर आपला लसण टाकू बारीक कट केलेला. नंतर जिरे टाकू. आता गॅस कमी करू आपण, तेल गरम झाले चांगलं. आणि आता ह्याच्यातच आपण आपला कांदा टाकू. आणि कांदा टाकल्यास आपण गॅस फुल करू, म्हणजे कांदा लवकर भाजेल आपला, जरा असा जास्त पण करपवायचा नाही आणि जरा लालसर होऊन द्यायचा.
आणि आपला कांदा ना लवकर भाजावा म्हणून आपण याच्यातच आपण मीठ टाकू. आपल्या डाळीच्या अंदाजाने आणि कांद्याच्या अंदाजाने मीठ घ्या तुम्ही. मी एक चमचाभर घेतले. नंतर आणखीन खाऊन बघून वरून पण आपण टाकू शकतो. पण मी डाळ एक कपभर घेतली होती आपल्या कपाने, म्हणून मी तेवढं मीठ बस होईल. आणि आता फुल गॅसवर ह्याला अशी परतीते जरा ह्याचा कलर चेंज होईपर्यंत. तर एक फुल गॅसवर 3 मिनटं मी कांदा आपला चांगला असा जरा कलर चेंज होईपर्यंत परतीला आहे. आता मी गॅस कमी करते आणि आता याच्यातनं आपण हळद टाकू, नंतर आपला हिंग आणि हे पण चांगलं मिक्स करू. माझ्याकडे ना कोथिंबीर नव्हती, नाहीतर कोथिंबीर असल्यास तर खूप छान लागतं. आणखीन सध्या अवेलेबल नव्हती माझ्याकडे म्हणून मी घेतली नाही. तुमच्याकडे असेल तर घ्या तुम्ही. आणि हा पदार्थ ना माझी आजी करायची, त्याच्यामुळे मी आजीचं पाहिलेलं आहे. मला खूप आवडायचं ते बेसन. मी तर ना असं भाकरीवर खाण्यापेक्षा ना असं चमच्याने नुसतं खायचे, इतकं उपीटासारखं लागायचं ते, मला इतकं आवडायचं. आता ना आपले चांगलं मिक्स झाले, त्यात आपली ही वाटून घेतलेली डाळ, लसण आणि हिरवी मिरची याची हे मिश्रण घालते. आणि आता आपल्याला पाण्याचा अजिबात वापर नाही करायचा ह्या बेसनाला. आता आपलं हे ना तेलात आणि मिठातच हे आपलं ना बेसन आपल्याला एकदम मोकळं उपमा कसा एकदम मोकळा सुटसुटीत उपमा असतो ना तशा टाईप करायचे आपल्याला. आता ना तुम्हाला हे चिकट दिसत असेल पण आता आपण हे मिक्स करायचं आणि गॅस आता बारीकच राहून द्यायचा आणि बारीक गॅसवर ना ह्याला झाकण टाकायचं. परत एक दीड मिनिट झाले की आणखीन झाकण उघडायचं, आणखीन हलवायचं खाली चिटकून म्हणून, आणखीन झाकण टाकायचं. असं आपल्याला एक 10 मिनटं आपल्याला लागेल एवढ्या ह्याच्यासाठी आपल्याला, म्हणजे 10 मिनटं 1 मिनटा मिनटाला आपण उघडून हलवायचं आणि आणखीन झाकून ठेवायचं. अशा प्रकारे वाफेवर आपल्याला हे बेसन शिजवून घ्यायचं आहे. आता ना तुम्ही पाहू शकता मी आता ह्याच्यावर झाकण टाकते आणि एक 2 मिनटांनी आणखीन पाहून ते हलवीत. तर तुम्ही पाहू शकता 1 मिनटाने ना आणि एक असं खाली ही झाले. आता असं आणखीन हे फोडून घ्यायचं आपल्याला असंच आणि आणखीन ह्याला असं चांगलं मिक्स केलं की आणखीन झाकण टाकायचं आणि आणखीन 1 मिनटं असं आपल्याला एक 9-10 मिनटं आपल्याला हे चांगलं शिजून द्यायचं वाफेवर. तुम्ही पाहू शकता एकच मिनटात आपलं कसं किती मोकळं झालं, आधी किती असं चिखलावणी चिक होतं ते आपलं एकच मिनटं वाफ दिली तर किती छान झाले.
आता मी ह्याच्यावर झाकण टाकते आणि आणखीन ह्याला ठेवते आणि आता पूर्ण झाल्याचंच तुम्हाला दाखवते. तर एक 8 मिनिट ना मी आपलं बेसन बारीक गॅसवर ठेवलं आणि त्याला तीनदा मी असं 2-2 मिनिटाला असं हे करून उघडून पाहिलं आणि असं हे केलं, हलवलं, असं खाली त्याला चिटकून दिलं नाही. तुम्ही पाहू शकता एकदम मोकळं झाले आणि शिजले आपलं बेसन. आता आपलं हे बेसन तयार झाले. मग कसं वाटलं तुम्हाला माझे वाटून डाळीचं बेसन किंवा पिठलं म्हणा तुम्ही, आमच्या इकडे बेसन म्हणतात. मग आवडलं असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही पण अशा प्रकारे ना बेसन नक्की करून पहा, तुम्हाला खूप आवडेल. आणि असे जुने पदार्थ ना आपल्याला जरी वाटत असेल ते खूप अवघड असतात किंवा हे, पण खरंच जुने पदार्थ खूप सोपे असतात आणि खूप टेस्टी असतात. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.